बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग तेहतीसावा. संध्याकाळची सातची वेळ. सूर्यास्त नुकताच झाला होता, तरी अजून प्रकाश होता. अशावेळी अंजलीनं बलात्कार केलेल्या त्या चारही मुलांना शेतातल्या फार्म हाऊसवर बोलावलं होतं. साहेबांनी बोलावलंय असं सांगायला सांगितलं होतं. बरोबर सात वाजून पाच मिनिटांनी मुलं अभयच्या कारमधून फार्म हाऊसवर आली. कशाला बोलावलंय याची मुलांना कल्पना नव्हती. आता कशाला बोलावलंय कुणास ठाऊक? घाबरला एकटा म्हणाला, मला तर भीती वाटायला लागली. घाबरतोस कशाला एवढं? वीस लाख रुपये बापाच्या जीवावर भरला बड्या बापाचा दिवटा अभय म्हणाला. भोसडीच्या पाटलाला पैसे कमी पडले असतील म्हणून बोलावलं असेल पुन्हा, पण आता झाट देणार नाही पैसे. काय करायचं ते करू दे पाटलाला. चायला याला वीस लाख देण्यापेक्षा पोलीस चार पाच लाखात पटले असते, पण तेव्हा लक्षात आलं नाही. आपण घाबरलो होतो, पण आपल्या बाला तरी अक्कल पाहिजे होती. दिली आपली पाठवून वीस लाखाची बंडल. बाकीचे तिघे गप्पच. बोलायला तोंड कुठं होतं? गुन्हा केला तो निस्तरायला फुटकी कवडी नव्हती. अभ्याच्या बापानं पैसे दिले म्हणून, नाहीतर पोलीस कोठडीत जाऊन बसावं लागलं असतं याची जाणीव असल्यानं त्यांनी काही बोलण्याचा प्रश्नच नव्हता. त्यांची चैनी अभयच्या पैशावरच तर चालली होती. तिघं घाबरलेले आणि अभय बघतो जाता कशाला बोलवलंय पाटील. ब्लॅकमेल करून आणखी पैसे मागायचा डाव असेल तर त्याचेच दात त्याच्याच घशात घालायला पाहिजे. पेपरात उलटी बातमी द्यायला लावतो म्हणजे बसतोय बोंबलत. विरोधी पार्टीवाले चांगलं सोलून काढतील मग. फार्महाऊस येताच गाडी बाजूला लावून चौघे फार्महाऊसच्या दारात गेले. वॉचमननं त्यांना आत नेलं. आत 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 एका कोपऱ्यातल्या खोलीत नेऊन बसवलं. खोलीत भिंतीकडेला एक बाकडं होतं, त्याच्यावर चौघे बसले. वॉचमन निघून गेला. बाहेर अंधारून आलेलं. कसला म्हणजे कसलाच आवाज नव्हता. खोली जरा जास्तच अंधारलेली.
जरा बघ रे, लाईटचं बटन कुठं दिसतंय काय? अभय म्हणाला. एवढ्यात खोली प्रकाशानं भरून गेली. पाठोपाठ अंजली, कॉलेजच्या संस्थापकाची बायको खोलीत आली. चौघं चपापले. तरी अभय मनात म्हणाला, आता ही भीक मागणार वाटतं. पाटलानं आपल्या बायकोला पाठवलंय तर. समोर चौघे बसलेले. ती त्यांच्यासमोर उभी. तिला समोर उभी राहिलं पाहून त्यातला एकटा उभा राहिला. तशी ती म्हणाली, बैस खाली. आवाजात एवढी जरब की तो निमूट बसला. ती आता एकटक चौघांकडे आळीपाळीनं पाहायला लागली. मनात विचार आला, आपण करतोय ते बरोबर करतोय ना? हा विचार आधी करायचा, आत्ता नाही. तिच्या आतला आवाज आला, आता कृतीची वेळ आहे, चल कामाला लाग. मनात विचार, डोळे मुलावर स्थिर, एकटक दहशती नजर चौघावरून फिरणारी, चौघांना सोलून काढणारी. मुलं चपापली. असं का बघते ही? त्यापेक्षा सरळ पैसे मागितले असते तर बरं झालं असतं. क्षणभर तिच्या डोळ्यांची भीतीही वाटली त्यांना. काय करणार आहे ही? एकटीच आहे की बाहेर आणखी माणसं आहेत? इकडं तिकडं पाहत एकमेकांचा हात धरत मुलं उभी राहिली. खाली बसा. चाबकाच्या फटकाऱ्याचा आवाज यावा तसा शब्दांचा फटकारा येताच मुलं खाली बसली. आता मात्र मुलं घाबरली होती. तिची नजर थेट आर पार एकेकाला फाडून काढीत होती. उठा, ती म्हणताच मुलं उठून उभी राहिली आणि त्यांना काही समजायच्या आतच तिने आपल्या खांद्यावरचा पदर ओढून खाली टाकला. परकरात खोलल्या साडीच्या निर्या ओढून बाहेर काढल्या. हाताने साडी गुंडाळून साडी कोपऱ्यात भिरकावून दिली. मुलांना समजेच ना हे काय होतंय, आपण काय पाहतोय. कमरेखाली परकर, वर ब्लाऊज, उघडं पोट, अर्धवस्त्रातली आपल्या संस्थेची चेअरमन. मुलं हक्का बक्का. काय करावं, कुठं पळून जावं, मुलांना कळे ना. एवढ्यात चला या, ती म्हणाली. करा बलात्कार करा. एक एकटे येता की एकदम चौघ? या. मुलं बाकाच्या दोन्ही बाजूला दोन पावलं मागे सरकली. अरे घाबरता कशाला, मी सांगते, करा बलात्कार, चला.
परकर तुम्ही ओढून काढताय की मीच काढू? चला, कमॉन, चला, करा, रेप करा माझ्यावर. कुणी नाही इथं, फक्त तुम्ही आणि मी. कुणाला समजणारही नाही. चला रे चला, फाडा मला, ओरबडा, लचके तोडा, अगदी अगदी कोल्ह्या कुत्र्यासारखे तुटून पडा. मुलं घाबरून आणखी मागे सरकली. भीतीनं बोबडीच वळली होती. पाय थरथरत होते. जीभ कोरडी पडली होती. ती एक पाऊल पुढे गेली मुलांच्या पुढ्यात. मुलं बाकावर चढून राहिली बचावाच्या भूमिकेत. काय करावं मुलांना समजत नव्हतं. भीताय कशाला रे? मी एकटी, तुम्ही चौघे. मला वाचवायला कुणीच नाही आणि तुम्हाला विरोध करायलाही कुणी नाही. या रे या, या, करा बलात्कार. बाकावरून चौघं खाली उतरले. मॅडम, चुकलं आमचं, खरंच चुकलं. चौघं अंजली समोर लोटांगण घालायला लागली, रडायला लागली. अभय उठला. कोपऱ्यात पडलेली साडी घेऊन ती त्यानं तिच्या अंगावर टाकली. मॅडम माफ करा, तो म्हणाला. खरंच चुकलं आमचं. तशी कडाडणाऱ्या विजयसारखी ती म्हणाली, चुकलं? रस्त्यावरच्या त्या बाईवर बलात्कार करताना अक्कल कुठे गेली होती रे? अंगावर पडलेली साडी खाली जमिनीवर टाकून ती म्हणाली, जरा सुद्धा लाज वाटली नाही? चौघ मिळून एका बाईवर? शी शी शी, लाज वाटते मला. आमच्या संस्थेतली मुलं अशी? छी छी. उद्या तुमच्या बहिणींना असं रस्त्यावर कोणी फाडलं तर? तुमच्या आयांवर कोणी बलात्कार केला तर? बलात्कार करणाऱ्यांचाच मुर्दा पाडाल तुम्ही. मग तेच कृत्य करणाऱ्या तुम्हाला जिवंत राहण्याचा काय अधिकार आहे? बोला, आता का दातखिळी बसली? अभयकडे पाहत ती पुढे म्हणाली, अभय ना तू, तुला भीती नाही वाटली असं करताना? लाज लज्जा तरी? तुम्ही केलेला गुन्हा निस्तरायला तू बापाला वीस लाख रुपये द्यायला लावलेस. तुला माहिती तरी आहे काय रे, वीस लाख म्हणजे दोनावर किती शून्य असतात ते? आणि तू बेफिकीरपणे वीस लाख द्यायला लावलेस. दोन रुपये कमवायची अक्कल आहे का तुझ्यात?
संस्था चालकांचं तोंड बंद ठेवायला वीस लाख रुपये देऊन तू रिकामा झालास. पण पण त्या बाईचं काय? काय झालं असेल तिचं? तिच्या नवऱ्याचं काय झालं असेल? उद्या तुझ्या बायकोवर कोणी बलात्कार केला तर? फक्त फक्त विचार करून बघ. आणि काय रे? इतर तिघांकडे पाहत ती म्हणाली, तुमच्या बापाची तुम्हाला शिकवण्याची तरी ऐपत आहे का? बाप रोज काबाड कष्ट करतो, आई मर मर काम करते, अर्धपोटी राहून ते तुमच्या शिक्षणासाठी पै पै गोळा करतात आणि तुम्ही तुम्ही शिक्षण सोडून हे धंदे करताय. बलात्काराच्या गुन्ह्यात आपल्याला अटक केली पोलिसांनी तर त्यांना काय वाटेल, त्यांचं काय होईल याचा जरा सुद्धा विचार आला नाही तुमच्या मनात? लाज वाटायला पाहिजे रे तुम्हाला, लाज वाटायला पाहिजे. चांगलेच पांग फेडताय आई वडिलांचे. मी मी पण एक आई आहे रे, मी समजू शकते आयांना काय वाटेल ते. हो. बोलता बोलता ती रडायला लागली, डोळ्यांतून आसवं गळायला लागली. मॅडम, चुकलं आमचं, खरंच चुकलं. एका क्षणाच्या मोहासाठी. मोह नव्हे, मोह नव्हे, ती ओरडली. तुम्हाला कळतंय काय तुम्ही काय केलंय ते? मोहासाठी नव्हे, क्षणभराच्या भोगासाठी आयुष्य पणाला लावायला गेलात तुम्ही. संस्थेची बदनामी व्हायला नको म्हणून तुम्हाला वाचवलं त्यांनी, नाहीतर काय झालं असतं? बलात्कारी म्हणून सगळ्या मीडियाने तुमची धिंड काढली असती. सोशल मीडियावर लोक थुंकले असते तुमच्यावर, तुमची घरं पेटवली असती लोकांनी. जीव देण्याशिवाय काय केलं असतं रे तुमच्या पालकांनी मग? हं? सांगा ना, काय केलं असतं? मॅडम, चुकलं आमचं, खरंच चुकलं. हात जोडून खाली जमिनीकडे पाहत अभय म्हणाला, पुन्हा आयुष्यात कधीच असं वागणार नाही, कुठली चुकीची गोष्ट करणार नाही. डोळे उघडलेत तुम्ही आमचे. या चुकीसाठी काय करू सांगा? सांगते सांगते. ही चूक तुम्ही तुम्ही चौघांनीही तुमच्या पालकांना सांगा. आई आणि वडील दोघांनाही एकाच वेळी त्यांच्या पुढे उभे राहून सांगा आणि त्यांना विश्वास द्या की आयुष्यात पुन्हा वेडं वाकडं कधीही वागणार नाहीत, असा विचार सुद्धा करणार नाही.
होय मॅडम, पुन्हा असं काही न वागण्याचा. अभय म्हणत असतानाच फक्त असं काही नव्हे, तिने त्याची चूक दुरुस्त केली, काहीही वाईट कृत्य न करण्याचा. मॅडम, तुम्हाला शब्द देतो, आता आता आम्ही चांगलेच वागू. चौघांनी पुन्हा अंजलीला नमस्कार केला. तशी ती म्हणाली, साडी नेसू मी आता? काही न बोलता मुलाने आपली तोंड भिंतीकडे वळवली. तिने साडी गुंडाळून पदर खांद्यावरून घेतला. जा आता आणि आई वडिलांसमोर खरं सांगा, खरं बोला. मुलं जायला निघाली तशी ती पुन्हा म्हणाली, थांबा. मुलं थांबली. बाहेर जाऊन काही सेकंदात ती आत आली. तेव्हा तिच्या हातात एक कॅरी बॅग होती. त्यात अभयच्या बापाने दिलेले वीस लाख रुपये होते. ती कॅरी बॅग अभयसमोर धरून ती म्हणाली, हे तुझ्या बापाचे वीस लाख रुपये. अशा पैशांची संस्थेला गरज नाही. फक्त तुमची अक्कल ठिकाणावर येण्यासाठी साहेबांनी वीस लाखांची मागणी केली होती. त्यांनाही पाहायचं होतं की तुझे वडील काय करतात. त्यांनी मुलाच्या प्रेमाखातर म्हणजेच तुझ्या भवितव्याखातर आणि कुटुंबाची बेअब्रू वाचवण्याखातर गुपचूप वीस लाख रुपये आणून दिले. ही रक्कम त्यांची त्यांना परत दे. आणि दुसऱ्या हातातला कागद मुलांना दाखवून ती म्हणाली, हा तुम्ही दिलेला, तुम्ही सही करून दिलेल्या कबुली जबाबाचा कागद. मला वाटतं आता ह्याची गरज नाही. माझा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्हाला खरोखरच पश्चाताप झाला आहे असं मला वाटतं. म्हणून मी हा कबुली जबाबाचा पुरावा फाडून टाकते. म्हणून तिने कागदाचे फाडून तुकडे केले. ते कपटे कोपऱ्यात फेकून दिले. जा आता, ती म्हणाली, तुम्हाला मोकळं केलंय. माझा विश्वास फुकट जाऊ देऊ नका. कॅरी बॅग तिने अभयच्या हातात दिली आणि खोलीच्या बाहेर पडली. मनात म्हणाली, thanks आजी, तुझी ट्रिक मीही वापरली. मी ऐकलं होतं की आजोबांच्या बायकांच्या भानगडींना कंटाळून तू त्यांना म्हणाली होतीस म्हणे की हे धंदे सोडा, नाहीतर नाहीतर काय? आजोबांनी विचारलं तशी तू म्हणालीस, नाहीतर नागडी होऊन मी चावडी मोहरं जाऊन बोंबलीन तुमच्या नावानं.
आजोबांनी तुझी धमकी मनावर घेतली नाही, आपलं वागणं बदललं नाही, तेव्हा तू खरोखरच नागडी होऊन बाहेर जायला निघालीस. काय करतीस हे? आजोबांनी घाबरून विचारलं तशी तू म्हणालीस, धमकी खरी करून दाखवते आता, आता बघाच. तेव्हा घाबरले आजोबांनी तुझे पाय धरून माफी मागितली. तेव्हापासून त्याने आपलं वागणं बदललं, बायकांचा नाद सोडला. आजी, तुझी ट्रिक आज माझ्याही उपयोगी पडली. Thanks आजी. इकडं मुलं स्तब्ध गोठल्यासारखी. अभयची नजर हातातल्या पिशवीवर. मुलांची अवस्था ढिम्म मतिमंद मुलांसारखी झालेली. झालेला सगळा प्रकार तिने कुमारला सांगितला. कुमार आश्चर्यानं थक्क झाला. आपण काय ऐकतोय हे त्याचा आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. पण मुक्ता स्वतःच सांगत होती, काय मूर्खपणा आहे हा. त्याच्या मनात आलं आणि त्यानं विचारलं, अंगावरची साडी काढून फेकलीस तू? त्या नालायकांसमोर तशीच राहिलीस? तुला काही लाज लज्जा? आपण काय करतो याचं तरी भान ठेवायचं. आपण तिच्यावर जास्तच ओरडतोय हे लक्षात येताच स्वतःवर ताबा ठेवून तो म्हणाला, काही केलं असतं त्यांनी तर? मला खात्री होती ते काहीही करणार नाहीत. म्हणतात ना, नंगे को खुदा भी डरता है. ही तर पोरं, मूर्ख, अक्कल नसलेली पोरं. बलात्कार करा म्हणून पुढे जाणाऱ्या बाईवर बलात्कारच काय, हात लावायची हिंमत सुद्धा होणार नाही जगातल्या कुठल्याही पुरुषाला. भित्रे असतात पुरुष, घाबरणाऱ्याला घाबरवतात. निस्संग असणाऱ्या बाईच्या वाटेला कुठलाच पुरुष जात नाही. मग या पोरांची ती काय गोष्ट? घाबरून लटपटायला लागली होती पोरं. एकूणातच काय तर बलात्काराचा गुन्हा मिटवण्यासाठी कुमारने घेतलेले वीस लाख रुपये अंजलीने मुलांना दिले, तेही त्यांच्यावरच पावशेर ठेवून. पुन्हा मुलांचं मनपरिवर्तन करून त्यांना माणसात आणलं. गुन्हेगारांना सुधारण्याचा अवकाश मिळवून देऊन संस्था आणि संस्था चालकांची चांगली प्रतिमा मुलांच्या मनावर ठसवण्यात अंजली कायमची यशस्वी झाली. संस्थेची प्रतिमा उजळ करणं हा तिचा हेतू होताच, पण तो दुय्यम होता. खरा हेतू होता तो हरामाचा, भाडखाऊ पैसा परत करण्याचा होता. पण तो परत करत असताना मुलांना कसलीही शंका येऊ नये किंवा त्यांची मगरुरी वाढू नये अशा पद्धतीने तो परत करायचा होता. शिवाय मुलांना आयुष्यातून उठवण्यापेक्षा माणुसकीच्या मार्गावर आणणं गरजेचं होतं. ते काम झालं होतं याचं तिला समाधान होतं. पण या सगळ्यात आपण त्या बलात्कार झालेल्या बाईला न्याय मिळवून दिला नाही ही खंत मात्र जीवाला लागून राहिली.
मात्र यात तिची फरफट वाचली हेही तिला महत्त्वाचं वाटलं. मनात एक भयंकर जीवघेणी शंका आली की तिचा नवरा तिला स्वीकारेल का? बायको म्हणून तिला पहिल्यासारखं जवळ घेईल का? त्यांच्या घरी जाण्याचाही तिने प्रयत्न केला, पण गाव सोडून ते कुटुंब निघून गेलं होतं. हे मात्र तिच्या जिव्हारी लागलं. गुन्हेगार उजळ माथ्याने गावात फिरणार आणि त्यांच्यासाठी तिच्या कुटुंबाला मात्र गाव सोडावा लागला. सीतेचा वनवास आजही संपत नाही हेच खरं. कुमारने इलेक्शनचा अर्ज मागे घेतला आणि त्याच रात्री भैरवने आणलेले तीन कोटी रुपयांनी भरलेली बॅग उघडून सुद्धा न बघता त्याने ती परत केली. भैरवला म्हणाला, thanks Bhairav, आणि हे पैसे ज्याचे त्याला परत दे. पण thanks कशासाठी? भैरवनं आश्चर्यानं विचारलं. तसा कुमार म्हणाला, मला माझा टर्निंग पॉईंट मिळाला, त्याला तूही कारणीभूत झालास म्हणून खूप चांगला निर्णय घेतलास. भैरव म्हणाला, जयरामचे तीन कोटी परत देतोयस कुमार, जिंकलास तू, जिंकलास. या जिंकण्यापुढे इलेक्शनचं जिंकणं काहीच नाही. Best luck. तीन कोटीची बॅग परत केल्याचा गाजावाजा व्हायचं काही कारणच नव्हतं. तो सगळा आता अयशस्वी व्यवहार होता. चोरून करू पाहणारी ती तडजोड होती, त्यामुळं ती कुठेच बाहेर पडली नाही. मात्र इलेक्शनचा अर्ज मागे घेतला त्याचा खूप गाजावाजा झाला. झाडून सगळ्या वर्तमानपत्रांनी त्याची मोठी बातमी बनवली. ही माघार कशासाठी? कुमार पाटलांनी अर्ज मागे का घेतला? कुमार पाटील यांची पाठ फिरवणी, कुमार पाटील यांचा राजकीय संन्यास तात्पुरता की कायमचा? कुमार पाटलांचा हा अज्ञातवास समजायचा की आत्मपरीक्षण? पासून कुमार पाटील घाबरले की प्रतिस्पर्ध्यांना पाठिंबा म्हणून हा निर्णय. अखेर माघार घ्यायचं कारण काय? ऐनवेळी एवढं काय घडलं की अर्ज मागे घेतला, की पक्षप्रमुखांनी अर्ज मागे घ्यायला भाग पाडलं? किल्ली नेमकी कुठून, कशी, कुणी फिरवली? सगळ्या मीडियाने अर्ज माघारीचा किस काढला. टीव्हीवर चर्चा रंगल्या. घरातले फोन खणखणायला लागले. लँडलाईन सतत वाजायला लागला. मोबाईल तर वाजायचा थांबतच नव्हता. कुमार चिडला.
हरामखोरांना काही उद्योगच नाहीत की काय? काहींचे फोन मुद्दाम डिवचण्यासाठी, काहींचे फोन कुमारला त्याची जागा दाखवून देण्यासाठी, काहींचे दुखवटा व्यक्त केल्यासारखे, काहींचे सरळ सरळ सहानुभूतीच्या आड टोमणे मारणारे. कार्यकर्त्यांनी त्याच्या मतदारांनी तर स्पष्ट विचारलं, कुणाला विचारून अर्ज मागे घेतलात? आम्ही तुमच्या पाठीशी होतो. आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या साक्षीने अर्ज भरला होतात. मग अर्ज मागे घेताना आम्हाला विश्वासाने सांगितलं का नाही? एका आजोबांनी तर विचारलं, काय केलंस रे हे? अरे कुस्तीसाठी मैदानात उतरलास आणि दोन हात करण्याआधी जमिनीवर उतरना का? कशापायी? प्रत्येकाला उत्तर देताना कुमार थकला. अंजली वैभव त्याच्या जवळ बसून होते. अंजली तर वैतागलीच होती. लँडलाईनवरचा रिसिव्हर खाली काढून ठेवून ती म्हणाली, आधी मोबाईल स्विच ऑफ करा बघू. कसली माणसं आहेत ही? प्रत्येकाने विचारायलाच हवं का? अरे माणसाला स्वतःचा निर्णय घ्यायचं काही स्वातंत्र्य आहे की नाही? नुसता वैताग आणलाय. एवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. कट करा बघू आधी फोन, स्विच ऑफ करून टाका. ती म्हणत असतानाच थांब थांब असा हातानेच तिला थांबून त्याने फोन घेतला. दुसऱ्या बाजूचा आवाज येत नव्हता. कुमारचं बोलणं चालू होतं. बरोबर आहे तुमचं, पण घेतला निर्णय. का काय घेतला निर्णय? कायमचा असं नाही, कदाचित पुढची इलेक्शन पुन्हा लढवीन. नाही, हो हो, शीर सलामत असल्यावर पगडीचं काय? हम्म, धन्यवाद. म्हणून त्याने मोबाईल समोरच्या टिपॉयवर ठेवला आणि अंजलीला म्हणाला, अगं हे सगळं होणारच, तोंड तर द्यावं लागणारच ना. लोक विचारणार, त्यांचा तो हक्क आहे. आणि मी बोलल्याशिवाय ते फोन करणं थांबणार आहेत? फोन लागला नाही तर घरी येतील, त्यापेक्षा हे बरं, मीही त्यातून रिकामा होईन मग. राग नाही, चीड नाही, चेहऱ्यावर वैताग नाही. कुमार शांतपणे बोलत होता. हे बघून वैभवलाच काय, अंजलीलाही आश्चर्य वाटत होतं. कुमार खरंच बदलला होता, दुसऱ्यांदा बदलला होता. ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये त्याला सरपंच केलं नाही म्हणून आधी चिडला, पण नंतर काळाची पावलं ओळखून बदलला. समजूतदारपणे कामाला लागला. मंत्रिपदापर्यंत पोचल्यावर थोडी गुरमी आली होती, सत्तेची नशा चढली होती, पण त्यातून बाहेर पडून तो आता पुन्हा एकदा बदलला. हा बदल मात्र खराखुरा आतला बदल होता. वैभव समाधानाने कुमारकडे बघत असताना त्यानं वैभवला विचारलं, बोलायला हवं ना जनतेशी. मोबाईल स्विच ऑफ करून काय उपयोग? खरं आहे तुझं, वैभव म्हणाला. बोल तू, विचारू दे लोकांना काय विचारायचे ते, फक्त तू शांत राहा. दोन दिवसात सगळं शांत होईल. एकदा निर्णय घेतलाय तर त्यापासून लांब पळण्यात काय अर्थ? वेगळ्या मार्गाने जायचं ठरलंयच तर आता ठामपणे उभं राहायला हवं. आम्ही आहोतच ना तुझ्याबरोबर. आणि कुमार आपल्या निर्णयाशी ठाम राहिला. वेगळ्या मार्गाने चालू लागला. आपण, आपली संस्था आणि आपल्या गावाचा सर्वांगीण विकास एवढंच मर्यादित ध्येय ठेवून शांत, समाधानात, तणावरहित जगू लागला. वैभव आणि मुक्ताला राजीनामा द्यायचं काही कारणच उरलं नाही. दोघं संस्थेलाच आपलं कार्यक्षेत्र मानून प्रामाणिकपणे काम करत राहिले. यालाही बारा पंधरा वर्ष झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.